नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज सकाळपासून बाहेर पाऊस पडतोय, भाजी आणलेली नाहीये आणि अशा पावसात भाजी आणायला जायलाही नको वाटतंय. मग काय करायचं? तेव्हा मी घरात असलेल्या साहित्यातच मस्त टेस्टी झणझणीत अशी गोळ्यांची आमटी करायची असं ठरवलंय. चला किचनमध्ये जाऊया. आमटीसाठी थोडी तयारी करूया. हे अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. दोन कांदे, यातला एक कांदा भाजून घ्यायचा आहे आणि एक कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा गॅसवर भाजून घेऊया. कांद्याला फोक किंवा चमचा असा टोचून घ्यायचा, म्हणजे कांदा भाजायला सोपं जातं. कांदा भाजून झालेला आहे, हा गार होऊ द्यायचा आहे. खोबरंही भाजून घेऊया. खोबरं भाजून झालेलं आहे. कांदा आणि खोबरं दोन्ही गार होतंय तोपर्यंत गोळ्यांसाठी पीठ भिजवूया. एका बाउलमध्ये बेसन पीठ एक वाटी, गोळ्यांसाठी थोडंसं जाडसरच पीठ घ्यायचं, नसेल तर बारीक पीठ घेतलं तरी चालेल. यामध्ये दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्यांचं कूट, हे आपल्याकडे घरात असतंच, पण हे ऑप्शनल आहे, नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. एक चमचा तिखट, मीठ, दोन चमचे धणे पावडर, एक चमचा जिरे पावडर, एक टेबलस्पून तेल घालूया. थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव चमचा हळद. हे सगळं आधी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचे. पीठ भिजवताना एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवायचे. चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. पीठ भिजवून झालेलं आहे. हे बघा, एकदम सॉफ्ट झालेलं आहे. हे खूप घट्टही नाही आहे आणि खूप सैलही नाही आहे. याचे गोळे करून घेऊया. हे बघा, असे छोटे छोटेच गोळे करायचे. गोळे मोठे केले तर ते नीट शिजत नाहीत, आतमध्ये कच्चेच राहतात. असेच बाकीचेही गोळे करून घेऊयात.
सगळे गोळे करून झालेले आहेत. शेवटी मी हे थोडंसं पीठ ठेवलेलं आहे, नंतर हे कुस्करून ग्रेव्हीत घालायचे. कांदा गार झालेला आहे, सालं काढून घेऊया. सालं काढून कापून घ्यायचा. कांदा भाजून घेतल्यामुळे आमटीला खूप छान चव येते. आमटी मस्त खमंग लागते अगदी. मिक्सरच्या भांड्यात भाजून गार केलेला कांदा, खोबरं, पाच सहा लसूण पाकळ्या, किसलेलं आलं अर्धा चमचा आणि ही स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर आहे. कोथिंबीरीच्या काड्याही घेतलेल्या आहेत. हे वाटून घेऊया. वाटण करून झालेलं आहे, गोळेही तयार आहेत. आमटी करूया. कढईत दोन टेबलस्पून तेल. तेल गरम झालेलं आहे. यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद घालूया. हा एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालूया. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. त्यानंतर कांदा खोबऱ्याचं वाटण हेही चांगलं परतून घेऊया. बाजूला गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. यामध्ये गरम पाणी घालूया. गरम पाणी घातल्यामुळे आमटीला लगेच उकळी आलेली आहे. गॅस मोठाच ठेवायचा. तुम्हाला आमटी दाट पातळसर जशी हवी असेल त्याप्रमाणे पाणी कमी जास्त करू शकता. नंतर यामध्ये तिखट दीड चमचा, दीड चमचा गोडा मसाला, थोडंसं मीठ. गोळ्यांमध्येही मीठ घातलेलं आहे त्यामुळे त्या अंदाजानेच मीठ घालायचं. यामध्ये आता तयार करून ठेवलेले गोळे एक एक करून घालूया. गोळे एकदम घालायचे नाहीत, असे एक एकच घालायचे, म्हणजे टेम्परेचर मेंटेन राहतं. ही आमटी झणझणीतच छान लागते, पण तुम्हाला खूप तिखट नको असेल तर तिखटाचं प्रमाण कमी करू शकता. आणि गोडा मसाला तुम्ही वापरत नसाल तर जो मसाला तुम्ही स्वयंपाकात रोज वापरता तो घातला तरी चालेल. हलक्या हाताने ढवळून घ्यायचे. हे थोडंसं पीठ बाजूला ठेवलेलं होतं ते असं कुस्करून यामध्ये घालायचं, म्हणजे आमटी छान दाटसर होते. पीठ भिजवलेल्या भांड्यात थोडंसं पाणी घालून तेही यामध्ये घालूया. मिक्सरच्या भांड्यातही थोडंसं पाणी घालून तेही घालूया. आता यावर झाकण ठेवून एक पंधरा मिनिटं छान उकळू द्यायचं. गॅस बारीक करायचा नाही, तर मोठा किंवा मीडियम ठेवून आमटी उकळू द्यायची.
पंधरा मिनिटं झालेली आहेत, आता काढून बघूया. हे बघा, गोळे असे वरती आलेले आहेत, म्हणजे छान शिजलेले आहेत. मस्त सुवास येतोय. मस्त झणझणीत आमटी तयार झालेली आहे. गॅस बंद करूया. एक गोळा कट करून दाखवते. हे बघा, गोळे आतपर्यंत छान शिजलेले आहेत. सर्व करूया. ही आमटी चवीला अप्रतिम लागते. तुम्ही या पद्धतीने आमटी करून बघा. कशी वाटली ते कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच झणझणीत रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.